नंबर एक च्या कुस्तीला प्रारंभ होतोय अरे भक्त पार कृष्णा शिंदे या आतमध्ये कृष्णा शिंदे महाराज आठाड्यात या कुस्तीला प्रारंभ होतोय सरामी दिली जाते शिवा चवार हातवरती प्रसाद सजते अशी कुस्ती लागते भाई हात उपर कि एक नंबरची गोष्टी पुरस्कृत केली खरखर इकबालबाईच्या चेहऱ्यावर समाधानाच ते झरकायला यासाठी केला होता आकाश पण सुद्धा असावी आपण दिलेलं धन केलेलं दान खऱ्या अर्थानं हे पुरुषार्थ आणि भोरदुकीसाठी खर्च आहे आपण एका हाताने दिलंय पंढरीचा पांडुरंग निश्चितपणाने दोन हाताने दिला कारण ही कुस्तीची आशा आहे कुस्तीची किंमत आहे आता वाजंत्री तपा शांत आपलं काम अतिशय चांगलं झालेलं आहे अतिशय चांगलं काम केलेलं आहे पर... आपण एक मिनट एक मिनट पहिलं खाली बसून घ्या रे सर्व मंडळी वाजत्री खाली बसून घ्या वाजत्री मंडळी खाली बसा हा बसा आणि दोन्ही पैलवांना अगोदर सूचना दिली जाते कुस्ती कशी दिली जाईल कशी दिली जाणार नाही महाराष्ट्रात एक टॉप लेवलची कुस्ती आप्पासाहेब सोनवणे पंचाच्या भूमिकेत आहे तू मागवलेल्या नंतर पहिले तू ऐका एक पहिलवान मोशीचा आणि एक पहिलवान काकासाहेब पवार काका या तालीमले तर कुस्ती निकाली झाली पाहिजे पंचाच म्हणणे सुरू करा कुस्तीला सुरुवात होते आपासाहेब सोनवणे उद्योगपती पंचायत या कुस्तीसाठी पाच हजार रुपयाच बक्षीस भाऊकर संकेत यांचे <laughs> या कुस्तीसाठी कुस्ती सुरू झाली शिवा चव्हाण थोड्या दिवसात धमाकूळ घातला शिवा चव्हाण आणि <laughs> एक अनुभव सिद्ध पैलवान समोरचा बाबासाहेब महोत्स लासराव सराव करणारा ला प्रसाद सस्ते अशी कुस्ती चालू आहे वसंतराव गायकवाड यांची चेअरमन साहेबांची मानाची चांदीची गदा आहे या कुस्तीवरती आणि कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री कुस्ती निवेदन युवराज घ्यायचे आणि आमचे सहकारी प्रशांत भागवत संकेत भाऊ भाऊकर यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि आमच्या वाणीचं कौतुक केलेलं आहे संकेत भाऊ इतर खेळाची कॉमेंट्री पोपट शंकर गायकवाड यांचे दोन हजार रुपये हा कुस्तीची कॉमेंटरी आणि इतर खेळाची कॉमेंटरी यात फरक आहे वस्तुस्थिती समोर काय चालू आहे पोपट शंकर शिंदे यांचे दोन हजार रुपये तगडी कुस्ती चालू आहे जबरदस्त मैदान हे पहा कुस्ती झाल्यानंतर सगळ्याच आपण बक्षीस पुकारूया शबास शबास तगडी कुस्ती जबरदस्त मैदान भव्य आणि दिव्याचं मैदान जोडी जोर जोड़ तोडी स्तोर अशी कुस्ती चालू आहे इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फरक आहे वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंग आठवावं लागतं त्याच्याबद्दल काय बोलायचं कसं बोलायचं वाटवावं लागतं नंतर प्रेक्षका पुढे पाठवावं लागतं काय अंगलो टाल मिटवावं लागतो धोबी पचार वाचे गायो हातो धोबी पचार हलवतो पहाटच्या पहा सुंदर अशी धोबी लावली होती प्रसादने पण शिवाचा बचाव झालेला आहे महाराज केसरी दत्ता गायकवाडची खासियत होती धोबी बचा विनोद चौगळे पैलवान धावण अंगावरती येत नव्हता काकासाहेब पवारने सांगितलं पहिल्यांदा जाऊन धोका टाकासाठी धावण येत येते मग धुबी बसते कुस्तीतले बारकावे माहिती असावी लागतात शक्य होत असत अशी धुबी लावली ना ना भविष्य ते काय साठ सत्तर किलो पैलवान होता लगेच उठायला एकशे किलो वजन होत पण वाजला कारण डाऊस तसा माराव लागतो त्या स्पीड मध्ये आणि कुस्तीचा निर्णय काही झाला कोणी विजय झाला कोणी पराभूत झाला उपभारत केसरी पैलवान किरण भाऊ भगत यांच्याकडून दोघांना पाचशे पाचशे रुपये बक्षीस मर्दच मर्दाची कदर करत असतात अशी कुस्ती अस मैदान असे प्रेक्षक आणि असे पाहुणे जबरदस्त कुस्ती जबरदस्त मैदान भव्य आणि दिव्य असं मैदान हो आणि खालवून निघण्याचा टोकात प्रयत्न करतोय प्रसाद शिवाने कब्जा घेतलेला आहे शाबा शाबास एक चक एक चक पच गयो तिथंच एक लगे बसतो तो शिवाज पंढरपूर तालुक्यातला पैलवान आहे शबासाय आहे प्रसाद शाबा हो चार घाल घार घर घार घर घार घर फिरायला लागला करा सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर तालुक्यातला पैलवान पाहुल होता वा आणि मोशीचा आहे प्रसाद संस्थे अशी कुस्ती लागलेली आहे जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रबागा पंढरीचा या गावची दिंडी पंढरपूरला आषाढी वारीला जाते आमच्या इथं अकलूज मध्ये आमच्याच बिल्डिंग मध्ये मुक्काम असते महाराष्ट्राची भूमी शिरवीची भूमी आणि कुस्तीची उत्कृष्ट चालू आहे त्याबद्दल किराण भगत पैलवान यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज आमचे सहकारी मित्र प्रशांत भागवत सर दोघांसाठी पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस आलेला आहे आणि आमच्या वाणीचं कौतुक केलेलं आहे मगाशी सांगितलं बोलणारा एकटा असतो ऐकणारे आदेट असतात शब्द ही शस्त्र आहे प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावतो का आलेल्या पैकी कोण नाही सगळ्याला बोलता येत पण त्या बोलण्यात कुस्तीचा इतिहास माहिती असावा लागतो तेव्हा हे शक्य होत असत कुस्ती हा खेळ असाय सांगून शिकून येत नाही कुस्ती आत्मसात करावी लागते ज्याला लाग बिंबीच्या देटापासून न्याय लागलंय त्यालाच माहित कुस्ती काय आणि कुस्ती कशी असते शबा कुस्ती एवढी सोपी असते तर गल्ली बोळात झाले असते सोपी नाही कुस्ती पैलवान म्हणजे काय सरसळ त्या रक्ताला उकळी तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊ साधू सत्तावणी लाल मातीचा घामाणी चिखल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पैलवान म्हणतात हे एकविसावी शतक आहे ज्ञान माहिती विज्ञान तंत्रज्ञानाचे उल ओळखले जाते आणि देश महासत्ता खोड्याचं स्वप्न पाहताय दारिद्र्य विषमता भ्रष्टाचार नक्षलवाद याला सामोरे जावं लागतोय कसा होती शिवा सवार विजय हो जरा